मुलीचं लग्न हा प्रत्येक आईबापाच्या आयुष्यातील मोठा क्षण असतो. काळजावर दगड ठेवून आपल्या लाडक्या लेकीला दुसऱ्या घरी ते पाठवतात. मुलगी सुखात राहील अशी आशा त्यांना असते. उत्तर प्रदेशातील असेच एक कुटुंब ज्यांच्या मुलीचं लग्न आठवड्याभरापूर्वीच झालं. लग्नानंतर पहिल्यांदाच ते मुलीच्या सासरी गेले, पण तिथलं दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. दरम्यान असं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उन्नाव जिल्ह्यातील ही घटना आहे. जाजमाऊ आंबेडकर नगर नई बस्ती नुरी रोड येथील 21 वर्षाची चांदणी आणि अखलाक नगर येथील नदीम यांचं लग्न 21 एप्रिल 2024 रोजी झालं. आठवडाभरापूर्वी त्यांचं लग्न झालं. लग्नानंतर आठव्या दिवशी चांदणीच्या माहेरच्यांना तिच्या सासरच्यांकडून फोन आला. त्यांनी त्यांना घरी बोलावून घेतलं. चांदणीचं कुटुंब तिच्या सासरी पोहोचलं. तिथं मुलीला पाहून त्यांना धक्काच बसला. तिचा मृतदेह त्यांच्यासमोर होता. चांदणीच्या सासरच्यांनी तिची गळा आवळून हत्या केली होती. लग्नानंतर सासरच्यांनी तिच्यावर हुंड्यासाठी दबाव आणून तिचा छळ सुरू केला. तिनं आपल्या आई-वडिलांना याबाबत सांगितलं. तिच्या माहेरच्यांनी सासरच्यांशी बोलणं केलं, पण ते ऐकले नाहीत. रात्री उशिरा पतीसह इतर लोकांनी मिळून तिचा गळा आवळला आणि सकाळी तिच्या आई-वडिलांना सांगितलं. घटनेची माहिती गंगाघाट कोतवाली पोलिसांना देण्यात आली. मृत महिलेचा भाऊ मनसूरने तिचा पती नदीम, सासरा रफिक, सासू अमना, वहिनी उजाला आणि दीर नईम विरोधात तक्रार दिली. या संपूर्ण घटनेबाबत CO city Sonam Singh यांनी सांगितलंय की आरोपी पतीला ताब्यात घेण्यात आलं असून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. लग्नाच्या वेशात सासरी पाठवली मुलगी पहिल्यांदाच माहेरी आली ती मृतावस्थेत. अंगावर पांढरा कपडा ओढून मुलीला अशा अवस्थेत पाहून आईबाबा पूर्णपणे कोलमडले.